विरोधकांच्या प्रत्येक आरोपाला उत्तर देऊ नका, त्यांना कामातून उत्तर द्या. माध्यमात कमी बोला, काम जास्त करा. एकनाथ शिंदेंकडून मंत्र्यांची शाळा. दादा भुसेंनी पाठ फिरवताच मारामारी. गडचिरोलीत शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भिडले. सर्किट हाऊसमध्ये राडा. माढा कुर्डुवाडी रस्त्यावर भीषण अपघात. एसटी स्कॉर्पिओच्या धडकेत एकाचा मृत्यू, 15 जण जखमी. चेन स्नॅचिंग प्रकरण उघडकीस. सांगली पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कारवाई. कोल्हापूर सातवे येथील जिल्हा परिषद शाळेची भिंत कोसळली. विद्यार्थ्यांची दप्तरं, पुस्तकं अडकली. सुदैवानं मुले बचावली. मुद्द्यावर जोरदार आवाज उठवा, सरकारला सळो की पळो करून सोडा. उद्धव ठाकरेंचा दिल्लीत खासदारांना आदेश. सामान्य माणसाने वैतागून सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात फोन केला आणि तो फोन शंभूराज देसाईंनीच उचलला. सातबाराचं काम झटक्यातच झालं. निवडणूक आयोगाने भाजपसोबत निवडणूक चोरली, मतदार यादी स्क्रीनवर दाखवली. महाराष्ट्रात 40 लाख संशयास्पद नावे, राहुल गांधींचा गंभीर आरोप. शरद पवारांना मोठा धक्का, विश्वासू माणसानं सोडली साथ आणि काँग्रेसचा धरला हात. राहुल गांधींच्या डोक्यातली चीप चोरीला, मतदानावरील आरोपानंतर फडणवीसांची बोचरी टीका.